हॅलो एव्हरीवन, मराठी आई या आपल्या यूट्यूब पेजवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तुम्हा सर्वांना तर आता कळलंच असेल की आपण मराठी आई या यूट्यूब चॅनलवरती नवीन सिरीज चालू केली आहे. Personal care, ladies related issues, skin care problems, त्याचसोबत आपण parenting tips, baby care tips आणि प्रेग्नन्सी टिप्सही मी या यूट्यूब पेजवरती शेअर करत असते. सो गाईज, तुम्हीही फाटलेल्या टाचा, भेगा पडलेले पाय, भेगांतून होणारा त्रास, त्याचसोबत काही वेळा तर भेगांतून रक्तही येत असतं, या सर्व त्रासांनी तुम्हीही ग्रासलेले आहात का? मग मी सांगते ते घरगुती उपाय करून बघा आणि 15-20 दिवसातच या फाटलेल्या टाचांपासून आराम मिळवा. अगदी 3-4च अशा वस्तू आहेत ज्या तुम्हाला घरात आरामात मिळतील आणि तुमचा त्रासही कमी होईल. यासाठी खूप मोठ्या मोठ्या ट्रीटमेंट्सची, क्रीम्सची काहीच गरज नसते. अगदी घरगुती उपायांनीही तुमच्या या टाचा अगदी मऊ, मुलायम आणि लुसलुशीत होतील. कशा ते चला तर बघूया. सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहे एक मेणबत्ती. हो हो, मेणबत्ती. ही मेणबत्ती मी अशी तुकडे तुकडे करून घेत आहे. तुम्हीही ही मेणबत्ती अशी तुकडे तुकडे करून घ्या. त्यानंतर ही मेणबत्ती एका छोट्याशा कढईमध्ये किंवा तडका पॅनमध्ये मी टाकली आणि त्यानंतर ती मेणबत्ती गॅसवर ठेवून मेल्ट करून घेतली, म्हणजे पूर्णपणे वितळवून घेतली. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी मेणबत्ती का घेतली, तर मेणबत्ती हे एक नॅचरल वॅक्स आहे, तर ते वॅसलीनसारखं कार्यरत करतं. आता दुसरा इन्ग्रेडियंट्स म्हणजे मी इथे आपलं फ्रेश असा ॲलोवेरा म्हणजे कोरफड घेतली आहे आणि तिचा गर काढून घेतला आहे. आता हा गर एका भांड्यात घेतला आणि तो चांगला चुरून घेतला, म्हणजे त्याच्या चांगल्या गुठळ्या मोडून मोडून घेतल्या. आता तुमच्याकडे जर कोरफड नसेल तर तुम्ही ॲलोवेरा जेलही वापरू शकता. आणि नंतर ही कोरफड वितळवलेल्या मेणबत्तीत टाकली आणि त्यात चिमूटभर हळद टाकली. आता हळद ही एक अँटीऑक्सिडंट आहे आणि सगळ्या स्किन केअर प्रॉब्लेम्सवरती हळद ही अगदी उत्तम आणि फायदेशीर ठरते. आता या तीन गोष्टींनी हे मिश्रण चांगलं ढवळून घेतलं आणि त्यानंतर त्यात 2 चमचे म्हणजे अगदी मेणबत्तीचं जेवढं मिश्रण होतं तेवढं मी मोहरीचं तेल वापरलं. तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही खोबरेल तेल किंवा एरंडेल तेलही वापरू शकता. आणि हे मिश्रण चांगलं ढवळून ढवळून घेतलं. एवढं चांगलं ढवळलं की कोरफडीच्या गाठी चांगल्या मोडल्या गेल्या पाहिजेत. आणि मग हे मिश्रण पुन्हा एकदा चांगलं कडकडून तापवून घेतलं.
आता हे मिश्रण कडकडून तापवल्यानंतर थंड करून एका भरणीमध्ये भरून घेतलं. आता त्याच्यामध्ये आपण जी मेणबत्ती टाकली आहे त्याने हे मिश्रण अगदी वॅसलीनसारखं कडक झालं. आता आपल्याला काय करायचं आहे की आपल्या पायाच्या ज्या टाचा आहेत ना, त्या आपल्याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायच्या आहेत आणि संध्याकाळच्या वेळेला हे जे वॅसलीनसारखं मिश्रण आहे ते आपल्या टाचांना लावायचं आहे आणि रात्रभर ठेवायचं आहे. बघा, 15 दिवसात तुमच्या टाचा स्वच्छ, गोऱ्यापान, तुकतुकीत होतात की नाही ते नक्की ट्राय करा आणि मला तुम्हाला आलेला रिझल्ट कमेंट करून सांगायला विसरू नका. Thank you. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.